नमस्कार, मी दत्ता पाटील, आपण पाहताय मुद्दा जनतेचा. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार पंचवीस सालाची सुरुवात होत असतानाच महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एका नवीन चर्चेला पेव फुटला आहे. अर्थात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतरच्या राजकीय घडामोडी पाहिल्यानंतर आणि ठराविक नेत्यांचे वक्तव्य पाहिल्यानंतर या चर्चांना पुष्टी मिळत असल्याचे दिसून येत आहे. ही चर्चा आहे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती अधिराज्य गाजवणारे पवार काका पुतणे पुन्हा एकत्रित येणार का? अर्थात पवार कुटुंबाचा राजकीय इतिहास पाहिला तर या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा अपवाद वगळला तर पवार कुटुंब केव्हाही एक येऊ शकतं असंच चित्र आहे. किंबहुना त्यांचा राजकीय इतिहास पाहिल्यानंतर अजित पवार आणि शरद पवार केव्हाही एकत्रित येतील अशी शक्यता नाकारता येत नाही. अनेक राजकीय धुरीणांनी असा अंदाज व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. या घटना घडण्याचं कारण देखील तितकंच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात मोठा ट्विस्ट येईल, कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आगामी काळात एकत्र येण्याची शक्यता आहे, तशी वक्तव्ये आता समोर येऊ लागली आहेत. अजित पवार यांच्या मातोश्री आशा पवार यांनी पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेतलं. यानंतर त्यांनी माध्यमांना एक प्रतिक्रिया दिली. कुटुंब पुन्हा एकत्र यावं असं साकडं विठ्ठलाला घातलं असल्याचं त्यांनी सांगितलं. अशी भावना व्यक्त केल्यानंतर पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का या चर्चांना वेग आला आहे. नेमकं त्याच वेळी अजित पवार यांच्या पक्षाचे मंत्री नरहरी झिरवळ यांनी मी शरद पवार साहेबांना बजरंगाच्या छातीत जसे प्रभू श्रीराम दिसतील तसं माझ्या छातीत शरद पवार आहेत असं वक्तव्य नरहरी झिरवळ यांनी केलं होतं. त्यांच्या पाठोपाठच शरद सॉरी अजित पवार यांच्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनीही दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित याव्यात, शरद पवार आणि अजित पवार हे एकत्रित येणे चांगली गोष्ट असल्याचं वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलं आहे. दोन्ही राष्ट्रवादीतील काही नेते मंडळींची हालचाल बघितल्यानंतर, राजकीय वक्तव्य पाहिल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी केव्हाही एकत्रित येऊ शकतात अशा चर्चांना पेव फुटला आहे. शरद पवार यांच्या पक्षात प्रामुख्याने शरद पवार, सुप्रियाताई सुळे आणि माजी उपमुख्यमंत्री जयंत पाटील यांनी गेल्या काही दिवसात राजकीय दृष्ट्या सोयीस्कर मौन बाळगल्याचे दिसून येत आहे.
नेमके त्याच वेळी राजकीय पटलावर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील राजकीय दृष्ट्या काही प्रमाणात मौनात राहिल्याचे दिसून येत आहे. दोन्ही राष्ट्रवादीकडून मनोमिलनासाठी पोषक वातावरण सुरू आहे की काय अशी शंका यावी असे चित्र गेल्या काही दिवसात दिसून येत आहे. दोन्ही पक्षातील ठराविक मंडळी दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्रित यावेत यासाठी प्रयत्न करत असल्याचे आपणाला दिसून येत आहे. त्याची सुरुवात शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढाकार घेऊन केली. विधानसभेत शरद पवार यांच्या पक्षाचे बहुमत आकडेवारी हाताच्या बोटावर मोजण्याइतपत असली तरी देखील लोकसभेतील त्यांच्या पक्षाकडे असणारे खासदार भाजपसाठी निश्चितच निर्णायक ठरणारे आहेत. जयंत पाटील यांच्या बाबतीत देखील उलटसुलट चर्चा होत असतानाच शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे यांनी धारण केलेले मौन निश्चितच दखलपात्र ठरणारे आहे. त्याच पार्श्वभूमीवर पवार कुटुंबातून दोन्ही पवारांनी एकत्रित यावे अशी होत असलेली चर्चा महत्वाची ठरली आहे. त्यातच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केलेली वक्तव्य येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादीच्या मनोमिलनाचे संकेत देणारे आहेत. नवीन वर्षाच्या निमित्ताने या चर्चेला पुन्हा एकदा पेव फुटले असले तरी येत्या काही दिवसात, विशेष करून येणाऱ्या आठवड्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे मुंबई येथे पदाधिकाऱ्यांची मोठी बैठक बोलवली आहे. या बैठकीतच राष्ट्रवादीच्या मनोमिलनाबाबत किंवा आगामी राजकीय भूमिकेबाबत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. याच कालावधीत नेमकं काय होऊ शकतं याचा उलगडा झाल्याचे आपणाला पाहायला मिळणार आहे. सात आणि आठ जानेवारी रोजी मुंबई येथे शरद पवारांच्या पक्षाचा मेळावा होणार आहे. हाच मेळावा महाराष्ट्राच्या आगामी राजकारणाची किंबहुना राष्ट्रवादीच्या आगामी वाटचालीची दशा आणि दिशा स्पष्ट करणारा ठरणारा आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत निवडून आलेले खासदार आणि आमदारांच्यात दोन मतप्रवाह आहेत आणि एक मतप्रवाह सत्तेसोबत सत्तेच्या बाजूने जाण्याच्या भूमिकेचा आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर धक्का बसलेल्या शरद पवारांनी योग्य भूमिका घेतली नाही तर येणाऱ्या काळात आणखी एखादा धक्का शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बसू शकतो अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. आणि पुन्हा दुसरा धक्का बसू नये यासाठी राजकारणात मुरब्बी असलेले शरद पवार कोणती भूमिका घेतील हे येणाऱ्या सात आणि आठ जानेवारीला स्पष्ट होऊ शकते. तुर्तास मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील याचे राजकीय संकेत मिळत असले तरी नेमकं काय होऊ शकतं हे काका पुतण्यांच्या मनातच अद्याप तरी आहे. काका पुतण्यांनी अद्याप त्याचा उलगडा केलेला नसला तरी पवारांच्या मनाचा अंदाज भल्या भल्यांना लावता आला नाही. तो अंदाज सात आणि आठ जानेवारीला लागू शकतो असे वाटते. तुम्हाला काय वाटते? अजित पवार आणि शरद पवार एकत्रित येतील का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.